नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या आमच्या KULDHARM KULACHAR या यूट्यूब चॅनलवरती. मंडळी, आता श्रावण महिना चालू आहे. श्रावण महिन्यात मंगळागौरीचे विशेष असे महत्त्व असते. विशेषतः महिला वर्गामध्ये मंगळागौरीला धरून खूप उत्साहाचे वातावरण असते. तर आज आपण पाहणार आहोत मंगळागौरीची पौराणिक कथा. चला तर मग आपण या व्हिडिओमध्ये मंगळागौरीची पौराणिक कथा पाहणार आहोत. कथा आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. मंगळागौरी यावे शुभंकरी सोन्याच्या पावली. एक आटपाट नगर होतं. तिथं एक वाणी आपल्या भार्येसह राहत होता. त्यांना मूलबाळ झालं नव्हतं. त्यांच्या दारी एका भगव्या कफनीतला रुद्राक्षमाळा घातलेला, अंगाला भस्म फासलेला गोसावी आला आणि त्याने अल्लख असा पुकारा केला. वाण्याच्या पत्नीने भिक्षा आणली. तेव्हा त्या गोसाव्याने मी निपुत्रिकाच्या हातची भिक्षा घेत नाही असे म्हणून पुढचा रस्ता धरला. असं तीन चार वेळा घडलं होतं. त्यामुळे वाण्याची पत्नी दुःखी झाली होती. गोसावी दाराशी येतो, भिक्षा वाढायला गेला तर निपुत्रिकेच्या हातून भिक्षा घेतानाही म्हणतो. ही गोष्ट तिने नवऱ्याला सांगितली. त्यानं तिला एक नामी युक्ती सांगितली आणि म्हणाला, गोसावी दिसला की दाराच्या आडोशाला उभी राहा. त्यानं अल्लख म्हणताच पुढे ये आणि त्याला सुवर्णाची भिक्षा घाल. त्याप्रमाणे तिनं केलं. गोसाव्याच्या झोळीत सुवर्णाची भिक्षा घातली. गोसावी बुवाचा नियम मोडला. तो वाण्याच्या पत्नीवर रागवला व तुला मूलबाळ होणार नाही असा शाप दिला. तिने गोसाव्याचे पाय धरले. बुवांनी मग उशाप दिला आणि म्हणाले, तुझ्या नवऱ्याला सांग, निळ्या घोड्यावर बस, निळी वस्त्र अंगावर घाल, रानात जा, जिथं घोडा अडेल तिथं खण, जमिनीखाली देवीचे देऊळ लागेल, तिची प्रार्थना कर, ती तुला पुत्र लाभ करेल. असे बोलून गोसावी निघून गेला. तिने आपल्या पतीला सर्व घडलेली हकीकत सांगितली. वाण्यानं निळी वस्त्र परिधान केली. निळ्या घोड्यावर स्वार झाला व रानाकडे घोडा घातला. घोडा वेगाने धावत होता. तो एका जागी थांबला व पुढचे पाय आपटू लागला. वाणी घोड्यावरून खाली उतरला. येतानाच त्याने पहार व टिकाव सोबत आणला होता. त्याने जमीन खणली. देवीचं देऊळ लागलं. देऊळ सुवर्णाचं, त्याला रत्नजडित खांब होते. हिरे माणकांचा कळस होता. आत देवीची मूर्ती होती. वाण्याने देवीची मनोभावे पूजा केली. त्याला देवीने दृष्टांत दिला. ती प्रसन्न झाली व त्याला वर माग म्हणाली. तो म्हणाला, माते, घरदार आहे, गुरढोरं आहेत, विहीर बागायत शेती आहे, पण पोटी पुत्र नाही, संतान नाही, तर संपत्ती काय कामाची? वाणी म्हणाला, देवी म्हणाली, मी प्रसन्न झाले आहे. तुला संतती हवी आहे, पण गतकर्माचे भोग कोणालाही चुकणार नाहीत. अल्पायुषी पुत्र घेतलास तर तो गुणवान असेल, दीर्घायुषी घेतलास तर तो जन्मांध असेल, कन्या घेतलीस तर ती बालविधवा होईल. इच्छा असेल ते मागून घे. देवी म्हणाली. वाण्यानं अल्पायुषी पुत्र मागितला. त्यावेळी देवी म्हणाली, देवळाच्या मागच्या बाजूस जा, तिथं एक गणपती आहे, त्याच्या मागं आंब्याचं झाड आहे. गणपतीच्या तोंडावर पाय दे, एक फळ घे, घरी जाऊन भार्येला खाऊ घाल, म्हणजे तुझं इच्छित सफल होईल. देवी अदृश्य झाली. वाणी देवळामागं गेला. गणपतीच्या तोंडावर पाय दिला. झाडावर चढला. झाडावर बसून पोटभर आंबे खाल्ले. उपरण्यात बरेच आंबे बांधून घेतले. झाडावरून खाली उतरला. उपरणं हलकं झालेलं, फक्त एकच आंबा होता. तो पुन्हा झाडावर चढला. पुन्हा आंबे काढले, उपरण्यात बांधून घेतले. खाली उतरून पाहतो तर काय, एकच आंबा. असे त्याने चार पाच वेळा केले. गणपतीला त्रास झाला. श्री गणेश म्हणाले, अरे तुझ्या नशिबात एकच फळ आहे, व्यर्थ का शिणतोस? वाणी घरी आला. त्यानं पत्नीला तो आंबा खाऊ घातला. ती गरोदर राहिली. दिवसामासी गर्भ वाढू लागला. नऊ मास भरले, वर नऊ दिवस सरले. वाण्याची पत्नी बाळंत झाली. मुलगा झाला. उभयतांना खूप आनंद झाला. मुलगा दिसामासी वाढू लागला. आठव्या वर्षी त्याची मुंज केली. दहाव्या वर्षी लग्नाचा घाट घातला. परंतु काशी यात्रा केल्याशिवाय लग्न करणार नाही असा माझा नवस आहे, मुलगा म्हणाला. काही दिवसांनी मामाबरोबर मुलाला काशी यात्रेस पाठवले. मामा भाचा दोघेही निघाले. चालत फार दूरवर पोचले. वाटेत एक नगर लागलं. तेथे काही मुली खेळत होत्या. त्या दोघींचे भांडण लागले. एक गोरी भुरकी मुलगी होती. तिला दुसरीने हातवारे करत म्हणाले, काय रानद्वाड आहे, काय रानद्वाड आहे. गोरी भुरकी मुलगी म्हणाली, माझी आई मंगळागौरीचे व्रत करते. आमच्या कुळवंशामध्ये कोणी रांडव होणार नाही, समजलं? हे उच्चार मामाने ऐकले. त्याच्या मनात आले, याच मुलीशी भाच्याचं लग्न करावं, म्हणजे हा दीर्घायुषी होईल. पण हा योग जुळून यावा तरी कसा? त्या दिवशी मामा भाच्यानं त्याच गावात मुक्काम केला. विधिलिखित कसे पहा, त्याच दिवशी त्या गोऱ्या भुरक्या मुलीचं लग्न होतं. लग्नाच्या ऐनवेळेस नवरा मुलगा आजारी पडला. मुलाच्या आईबापाला पंचाईत पडली. कोणी प्रवासी मिळेल तर बरं होईल, निदान ही वेळ तरी साजरी करता येईल. म्हणून ते नगरातील धर्मशाळा पाहू लागले. त्यांच्या दृष्टीस हे मामा भाचे पडले.
गोरज मुहूर्तावर त्या मुलीचं या मुलाशी लग्न लावण्यात आलं. उभयतांना गौरी हारापाशी निजवलं. दोघे झोपी गेले. रात्री मुलीला देवीने दृष्टांत दिला. अगं अगं मुली, उठ, तुझ्या नवऱ्याला दंश करायला सर्प येणार आहे. त्याला पिण्याकरता दूध ठेव. एक कोरा करा म्हणजेच मडके जवळ ठेव. दूध पिऊन सर्प कऱ्यात जाईल. तू अंगच्या चोळीने कऱ्याचे तोंड बांधून टाक. सकाळी उठून आईला हे वाण देऊन टाक. मुलीने सर्व देवीने सांगितल्याप्रमाणे केले. दुधाची वाटी आणि कोरा करा आणून ठेवला. मग दृष्टांताप्रमाणे घडून आले. काही वेळाने नवरा उठला. भूक लागली म्हणाला. तिने लाडू खायला दिले. लाडू ताटात बांधून दिले. फराळ झाल्यावर मुलाने वधूला आपली अंगठी दिली. पहाटेस मामासह मार्गस्थ झाला. दुसऱ्या दिवशीचे वर्तमान असे. वधूने स्नान उरकले. आईला कोरा करा वाण आणून दिला. आईनं करा उघडून पाहिला तर आतून फुलांचा हार निघाला. आईने कन्येच्या गळ्यात तो हार घातला. पुढे ऐनवेळी आजारी पडलेला नवरदेव मांडवात आला. वधूला खेळायला आणलं. तेव्हा ती म्हणाली, हा माझा नवरा नाही, मी काही याच्यासोबत खेळणार नाही. रात्रीची लाडवांची आणि अंगठीची खूण काही पटेना. आईबापाला पंचाईत पडली. हिचा नवरा कसा सापडावा? त्यांनी अन्नछत्र सुरू केलं. जो ब्राह्मण येईल त्याचे पाय अंगठी घालून मुलीने धुवावे, आईने पाणी घालावे, भावाने गंध लावावा आणि बापाने विडा द्यावा असा कार्यक्रम आयोजिला. शेकडो लोक येऊन जेवण करून गेले. पण नवरा मुलगा अन्नछत्रास आलाच नाही, कारण ते मामाभाचे काशीला पोहोचले होते. तेथे पुष्कळ दानधर्म केला. देवादिकांचे दर्शन घेतले. तीर्थयात्रा केला. एके दिवशी भाच्याला मूर्छा आली. यमदूत प्राण हरण करण्यास आले. मंगळागौर आडवी आली. त्या दोघांचे युद्ध झाले. यमदूत पळून गेले. गौराई अदृश्य झाली. भाचा जागा झाला. मामाला म्हणाला, यमदूत आल्याचे व त्यांना गौराईने पळवून लावल्याने मला स्वप्न पडले. मामा पाठ थोपटत म्हणाला, ठीक झाले, तुझ्यावरचं विघ्न टळलं. उद्या आपण परतीच्या प्रवासाला निघू. गावी परत जात असताना ते लग्नाच्या गावी पोचले. तळ्याच्या काठावर स्वयंपाक करू लागले. दासी धावत आल्या व म्हणाल्या, येथं अन्नछत्र सुरू आहे, तुम्ही येथे जेवायला जा. आम्ही परान्न सेवन करत नाही. मामा भाचे म्हणाले. दासींनी यजमानास ही खबर दिली. त्यांनी पालखी पाठवली. आदरातिथ्याने घरी आणलं. पाय धुताना मुलीने नवऱ्याला ओळखलं. नवऱ्यानेही अंगठी ओळखली. अंतरेची खूण मनामनाला पटली. तुझ्याजवळ खूण काय आहे? मुलीच्या आईबापानं विचारलं.
मुलानं लाडवाचं ताट दाखवलं. सर्वांना आनंद झाला. जावई सुखरूप घरी आला. मोठा भोजन समारंभाचा घाट घातला. नंतर त्या उभयतांना निरोप देण्यात आला. मामा भाचे सून घेऊन घरी आले. सासूने सुनेचे पाय धरले व म्हणाली, तुझ्यामुळे माझा मुलगा वाचला आणि औक्षवंत झाला. सून म्हणाली, मी मंगळागौरीचं व्रत करते. ही सगळी गौराईची कृपा. घरची दारची सासर माहेरची माणसं एकत्र आली आणि त्यांनी व्रताचं उद्यापन केलं. तिला जशी मंगळागौर पावली तशी तिची कृपा सर्व सर्वांवर राहू दे, सौभाग्य अखंड राहू दे. ही धर्मराजाला कृष्णाला सांगितलेली कहाणी आहे. साठा उत्तरांची कहाणी पाचा उत्तरी सफळ संपूर्ण. तर मंडळी, आपल्याला ही कथा कशी वाटली? आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.